Bigg Boss मराठीच्या घरामध्ये अंकिताने अचूकपणे ओळखला आहे घनश्यामचा गेम. आपल्याला चांगल्यापणेच माहिती आहे की आत्ता झालेल्या टास्कमध्ये घनश्याम हेड होता आणि त्यांनी ज्या प्रकारे निकाल लावले आहे ते फारच अनफेअर होते आणि त्यांनी अशा प्रकारे निकाल लावले आहे ज्यामध्ये मेरिटपेक्षाही जास्त त्याच्या टीम मेंबर्सला सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजे. म्हणजेच आता त्याच्या टीमला मिळाले आहे बेड आणि त्याचबरोबर दूध आणि साखरसुद्धा. आणि आपल्याला माहिती आहे की पंढरीनाथ आणि धनंजय यांच्यामध्ये झालेल्या स्पर्धेतही पंढरीनाथ यांचा परफॉर्मन्स खूप चांगलं होतं आणि ज्यामुळे दुखावल्यासुद्धा गेले आहे पंढरीनाथ. तर अंकिताने खूप चांगल्याने ओळखले आहे की त्याच्या मनामध्ये बिलकुलही आदर नाही आहे आणि त्याला फक्त इथे गेम खेळायचा आहे. आणि तो ज्या प्रकारे नंतर सगळं झाल्यावर आणि करून घेतल्यावर जेव्हा तो येतो आणि माफी मागतो की माझं चुकलं आहे आणि मी याबद्दल माफी मागतो आणि पुढे मी या गोष्टी करणार नाही, बट त्या गोष्टींचा काही अर्थ नाही आहे हे अंकिताने बोलून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, घनश्यामचा गेम तर आपल्याला कळलाच आहे, पण आता आणखी पुढे पुढे काय होणार आहे या सगळ्या गोष्टीही आम्ही तुम्हाला सांगत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करा आणि तुमचे काय मतं आहे घनश्यामबद्दल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.